नमस्कार मंडळी, मी अजिता. आज एक खूप संवेदनशील विषय जो मला तुमच्यापर्यंत अगदी पॉझिटिव्हली पोचवायचा आहे. मंडळी, अगदी वेळ काढून हा ब्लॉग पहा आणि माझ्या अंतर्मनातील भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात मी किती यशस्वी होते ते सांगा. मंडळी, आपण नोकरी करतो, पैसे कमावतो, आपल्या स्वतःसाठी सर्व सुखसोयींनी युक्त घर बांधतो आपल्या कुटुंबासाठी, पण स्वतःसाठी नव्हे तर ज्यांच्याशी रक्ताचं नातं सोडा, ओळखही नाही, अशांसाठी घर बांधायचं आणि तेही त्यांची सेवा करण्यासाठी. या उद्देशाने घर बांधायचं हा विचारच किती मोठा आहे, बरोबर? हे अजब रसायन आहे. आदरणीय विणा लेले मॅडम यांनी असं घर बांधलं आहे ज्याचं नाव आहे स्वगृह. यातच सर्व आलं ना? आधी आपण स्वगृहामध्ये राहणाऱ्या आजी आजोबा काय म्हणतात आहेत ते पाहूया.
म्हणजे एकदम साध्या आणि चांगल्या आहेत. बोलायला एकदम म्हणजे खरोखर चांगले आहेत.
प्रश्नच नाही. मस्त समाधानी इथे आहात हे बघून मला खूप छान वाटलं.
हो, घरच्यापेक्षा आम्हाला इथे चांगलंच आहे वातावरण.
मॅडमबद्दल, मॅडम ह्या अतिशय हुशार असून कर्तव्यदक्ष आहेत. एक अतिशय काम करणाऱ्या ह्या असून आमची ते व्यवस्था अतिशय चांगल्या ह्याच्याने बघतात.
ग्रेट.
चारी मणके फ्रॅक्चर आणि कमरेच्या खाली काही ताकद नव्हती, म्हणजे बोट पण हलत नव्हतं पायाचं. त्याच्यानंतर त्यांना फिजिओथेरपी मुलांनी ऑपरेशन करून आणलं. डॉक्टर म्हणाले आता ऑपरेशनचं काम झालं, आता तुम्ही बघा फिजिओथेरपी. तर त्यांच्या मुलांनी 2 फिजिओथेरपिस्ट लावून सकाळ संध्याकाळ फिजिओथेरपी देऊन आता त्या चालतात, बाहेर येतात, हो, फिरतात वगैरे.
ग्रेट. वा, किती छान.
पहिलं नुसतं जरा बोटं हलायला लागली, मग हळूहळू पाय, नंतर मग हळूहळू कमरेने उभं करणं, असं तर स्टेप बाय स्टेप.
म्हणजे आपलं कर्तव्य पण मुलाने किती छान केलंय.
हो, चांगलं केलेलं आहे, प्रश्नच नाही.
हां, आणि ही गरज पण ओळखली.
आत्ता त्यांना मी सांगितलेलं आहे, तुम्ही घरी जाऊन आता छान राहू शकता, काही त्रास होणार नाही. त्याच म्हणतात इथे वेळ चांगला जातो म्हणून राहतात.
आवडतंय इथे? आवडतं?
हां, हां,
ग्रेट हो, खरंच ग्रेट. आणि कसं इथे बरोबरची सगळी असतात वगैरे, ते छान वाटतं त्या वातावरणात.
हो, हो.
का वेळ छान जातो.
वेळ वेळ पण चांगला जातो.
ग्रेट काकी, खूप चांगलं.
हो, घरी कसं एकट्यानं राहायचं म्हणजे मग.
म्हणूनच ती गरज आहे, म्हणूनच गरज आहे अशा घराची.
हं, हो,
खूप छान काकी, खूप चांगलं सांगितलात.
हं, हं.
अजून मॅडमबद्दल काय बोलाल?
नाही, इथे सगळं चांगलं आहे. मॅडम स्वतःही चांगल्या बघतात आणि त्यामुळं सगळ्यांची काळजी पण घेतात. ज्यांना जसं हवं तसं म्हणजे करायला सांगतात, करून देतात असं.
खुश आहात तुम्ही इथे?
हां, हो.
खूप छान.
हो.
जपे काकू ना डायबिटीस होता आणि डायबिटीसमध्ये नखाला थोडीशी जखम झाली, त्याच्यामुळे त्यांना बिलोनी अंपुट करावं लागलं.
अच्छा. अच्छा.
आता त्यांचा पाय आहे, त्या घालतात पाय आणि वॉकरने बाहेर येतात. हां, हळूहळू, फक्त जरा वेळ लागतो.
हो.
आणि शिवण क्लास घ्यायच्या, उत्तम शिवण क्लास मलाही शिकवतात, मी पण शिकते त्यांच्याकडे.
ओ, ग्रेट, ग्रेट, ग्रेट.
हां, त्यांना उलट शिकवण्यासाठी विद्यार्थी आले तर हवे आहेत.
अरे वा, मी येणार मध्ये मध्ये भेटायला.
हां.
छान वाटतं का, म्हणजे माहेरी गेल्यासारखं वाटतं.
Great, great. मॅडमचा सहवास मिळतो.
अगदी प्रश्नच नाही. अतिशय चांगल्या स्वभावाला, अतिशय म्हणजे मॅडम असं वाटतच नाही.
अरे ग्रेट, खूप छान. कळतायत तुमच्या भावना, तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या डोळ्यातून तुमच्या भावना दिसतात आहेत. छान राहा.
काय की त्यांना थोडंसं बाबा आपलं त्यांना समजतं की नाही हे माहीत नाही आम्हाला, पण आम्हाला असं वाटतं की थोडं त्यांना जरा बदल झाला की बरं वाटेल, म्हणून आम्ही घेऊन जातो.
अच्छा. बरोबर.
मॅडम चांगल्याच आहे. कधी काय झालं तर आम्ही त्यांनाच सांगते मी, मला असं होतं आहे, मला हे होतं आहे.
ना. बरोबर.
मग त्या मला म्हणजे समजून सांगतात, बघतात.
बरोबर. हो.
आणि त्यामुळे आम्ही इथे व्यवस्थित आहोत.
बरोबर.
खाण्यापिण्याची ददात नाही हां.
बरोबर.
तुम्हाला काय हवं ते तुम्ही सांगायचं.
अच्छा.
पण.
खोकला, सर्दी आणि त्यामुळे आता बाहेर हार केलेत ना, त्या हार करून येऊन झोपलेत बरं इथे. नातू डॉक्टर आहे, दोन्ही मुलगे चांगल्या चांगल्या पदावर आहेत.
अच्छा, अच्छा. अरे वा.
वेगवेगळ्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्यामुळे त्या इथे आहेत.
हो, हो. निश्चितच.
त्यांचा ब्लॉक आहे रत्नागिरीत मारुती मंदिरला.
अरे अच्छा.
त्यांच्या गावी पण मला त्यांनी नेलेलं आहे, जाऊन आले.
अरे वा.
गणपतीचं मंदिर आहे त्यांचं स्वतःचं,
आमचा गणपती मंदिर आहे.
हो का?
तांब्यांचं गणपती मंदिर. हो हो,
हो का?
गणपती आलेला आहे आमचा.
हो का?
स्वयंभू आहे
मी इथे येतो म्हणून सांगून आलेला आहे तो.
स्वयंभू. अच्छा. हां, हां.
हो.
किती छान. मंडळी, ऐकलात ना? तुम्हाला कल्पना आली असेल इथे राहणारे आजी आजोबा किती सुखी आणि समाधानी आहेत. आणि हेच महत्त्वाचं आहे ना. या वयाला येऊन कधीकधी परिस्थितीनुरूप जो एकटेपणा येतो ना, तो या सर्वांच्यात राहून त्यांना परत एकदा फ्रेंड सर्कल मिळतं. परत एकदा आपल्या आजूबाजूला कुणीतरी आहेत, आपण एकटे नाही आहोत, हे जे फिलिंग आहे ना, हेच खूप मोठं आहे. आणि हीच या कन्सेप्टमधील पॉझिटिव्हिटी आहे आणि ती आजची गरज आहे. बरोबर? आपण नकोसे झालो आहोत, आपली आता अडचण होते आहे म्हणून इथे येऊन राहतो, ही यातील एकाचीही भावना नाही आहे. म्हणजे मॅडमनी या सर्वांमध्ये किती पॉझिटिव्हिटी भरली आहे बघा. मॅडमकडील स्टाफही तितकेच ॲक्टिव्ह आहेत.
आहेत. ती पण आता हळूहळू शिकून तयार होते, सगळं करते इथे.
खूप छान छान सेवा होते आहे मॅडमच्या सहवासात.
आणि आम्ही आमच्या आजी आजोबा आमचे समजून आम्ही सेवा करतो.
क्या बात है.
घरच्यासारखंच वातावरण.
त्यांच्यासाठी तयार करते.
खूप छान,
सगळं फिडिंगपासून सगळं अगदी करायचं जे काम.
खूप छान. एका जन्मात खूप मॅडम तर काय म्हणजे अमेझिंग वर्क करतायत, पण त्यांच्या सोबतीने तुम्हाला सगळ्यांना हे करता येतंय याच्यासारखी भाग्य नाही.
आम्हाला मॅडमकडूनच हे शिकायला मिळतंय, ते आमचं भाग्य समजायचं आम्ही.
खरंच.
त्यात हे सगळं शिकायला मिळालं.
ॲब्सोल्युटली.
आणि.
आणि मॅडम काही कुठचा पण प्रश्न आपण टाकला तरी त्या असं म्हणजे समजावून सांगतात की.
स्वगृही म्हणजे स्वतःचं घर, जिथे आपलेपणा आणि माया आहे. येथे लिंग, जात अजिबात विचार न करता आजी आजोबांना आनंदी समाधानी ठेवणे हा उद्देश आहे. निवृत्त परिचारिका विणा लेले मॅडम 2008 सालापासून सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन या आजी आजोबांची अहोरात्र काळजी घेत आहेत. 2016मध्ये 9 खोल्यांचं शिरगाव गणेशवाडी रत्नागिरी येथे त्यांनी बांधकाम करून आजपर्यंत 200 वृद्धांनी या संस्थेचा लाभ घेतला आहे. मॅडमबद्दल काय बोलावं, त्यांना भेटून अक्षरशः दीपून गेल्यासारखं झालं. आज आपण स्वगृही सेवा संस्था रत्नागिरी येथील लेले मॅडमना भेटायला आलो आहोत आणि त्यांच्या कार्याची आपण, मोठ्या कार्याची आपण दखल घेणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही लावलेल्या रोपट्याविषयी काय सांगाल?
बोल. खरं तर मी सर्व्हिसमध्ये होते तेव्हापासूनच काहीतरी करण्याची इच्छा होती, पण काय करायचं हे सुचत नव्हतं. आणि त्यातूनच हे सुचलं की बाबा आपण एक वृद्धांसाठी काहीतरी कार्य केलं पाहिजे. आणि म्हणून सुरुवात छोट्या प्रमाणात करत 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 पहिले सुरुवातीला मी माझ्याच घरामध्ये, मी जिथे राहायचे तिथेच काही वृद्ध आजी आजोबांना घेतलं. आजारी असतील त्यांच्यावर काही जेवढे करता येतील ते डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार वगैरे, आणि मग त्यांना नर्सिंग केअर द्यायची.
अच्छा.
कर्मचारी ठेवून हे केलं कारण मी सर्व्हिसमध्ये होते. त्याच्यानंतर हळूहळू मग जागा शोधायला लागले. 15-20 ठिकाणी जागा शोधल्या. काही अशा एकांतात जागा असल्यामुळे नको वाटायचं घ्यायला, एवढ्या लांब आपल्याला सगळं जमेल का, म्हणून ही थोडी ना एकांतात ना लोकांतात अशा प्रकारची ही जागा मिळाली. ह्या जागेमध्ये सुरुवात केली. ह्याच्याही आधी MIDCमध्ये आमचं जो काही घर होतं तिथे आम्ही 1-2 1-2 असं घेऊन सुरुवात केलेली होती. पण त्यानंतर इथे घ्यायचं असं ठरलं, मग हे जुनं घर घेतलं, इथे सुरुवात केली आणि मग बांधकामाला सुरुवात केली, सगळ्या परमिशन्स घेतल्या आणि झालं. मग इथे एक 20 लोकांची सोय आत्ता केलेली आहे. तेव्हा ही जी बांधकामाला सुरुवात केली, माझी बदली झाली ओरसला. मग सिव्हिल हॉस्पिटल सोडून ओरसला गेले, तिथून मध्यंतरी येणं जाणं आणि ह्या प्रकारे हळूहळू चालू होतं बांधकाम. 2013ला जागा घेतली, 15ला बांधकामाची सुरुवात केली. नोव्हेंबर 16ला इथे आजी आजोबांना राहायला सुरुवात झाली.
मी स्टाफ नर्स म्हणून सर्व्हिसला लागले 1984 साली. त्यानंतर जवळजवळ माझ्या 13-14 ठिकाणी बदल्या झाल्या आणि रत्नागिरीमध्ये मी लग्न होऊन आल्यानंतर इथे ट्रान्सफर घेतली आणि ट्रान्सफरनंतर 1994मध्ये जानेवारीमध्ये मी हजर झाले.
ग्रेट. अच्छा. अच्छा.
नंतर प्रमोशन आलं म्हणून 2 वेळा धुळ्याला ट्रान्सफर झाली, परत इथेच आले.
अच्छा.
म्हणजे सुरुवातीला स्टाफ नर्स, त्याच्यानंतर सर्व सर्व्हिस केली वेगवेगळ्या ठिकाणी. त्याच्यामध्ये इचलकरंजी आहे, तिलारीनगर आहे, नेसरी ग्रामीण रुग्णालय ज्याची सुरुवात झाली त्यावेळेला आम्ही तिथे होतो. आणि अशा प्रकारे करत करत रत्नागिरीला पण स्टाफ नर्स म्हणून मी बदलून आले. नंतर मला म्हणजे दरम्यानच्या काळात 10 वर्षामध्ये मी BSc nursing, paediatric nursing केलं. ते जे जे हॉस्पिटलला झालं दोन्ही. इन सर्व्हिस एज्युकेशन असल्यामुळे मला ते सर्व्हिसमध्ये असतानाच करता आलं.
बरोबर.
आणि ते झाल्यानंतर रत्नागिरीला मी एकूण 10 वर्ष सर्व्हिस केली स्टाफ नर्स म्हणून. स्टाफ नर्स झाल्यानंतर माझी प्रमोशनवर धुळ्याला बदली झाली ट्युटर म्हणून. तिथून बदलून आले. काही तांत्रिक अडचणींमुळे परत धुळ्याला गेले आणि परत इथे आले, ते मेट्रन म्हणून आले.
अच्छा. अच्छा. गुड.
धुळ्यामध्ये मात्र मी नर्सिंग ऑफिसर म्हणून काम केलं तिथे, म्हणजे तिथे ट्युटर म्हणून पण केलं आणि नर्सिंग ऑफिसर म्हणून पण केलं.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे मला तिथला अनुभव पण कामाशी आला, फारच उपयोग झाला त्याचा, कारण तिथे स्टाफ जास्त होता, ट्रेनिंग फॅसिलिटीज मोठ्या प्रमाणावर होत्या, 4 प्रकारची ट्रेनिंग्ज होती तिथे.
ग्रेट.
त्याचा उपयोग मला इथे मेट्रन म्हणून काम करत असताना नक्कीच झाला. मेट्रन म्हणून जवळजवळ 13 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर माझं इथे ट्रान्सफर झाली, कारण एकाच ठिकाणी बरीच वर्ष ठेवत नाहीत गव्हर्नमेंटमध्ये.
बरोबर.
स्टेट गव्हर्नमेंट असल्यामुळे ओरस हॉस्पिटलला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माझी ट्रान्सफर झाली. तिथे मी 2 वर्ष काढली. तेव्हा माझे आईवडील होते, आई आजारी, वडील आजारी, तरी देखील मी तिथे त्यांना दोघांनाही घेऊन गेले. इथे काम चालू झालेलं होतं आणि आता काय करायचं, लोकं अशी म्हणायचे की इथल्या वस्तू सगळ्या नाहीशा होतील, इथे काय बांधकाम होणार नाही, हे त्या करूच शकणार नाहीत. पण तशा स्थितीमध्येच ते काम ज्याला दिलेलं होतं ते माझ्या मिस्टरांचे मित्र असल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी बिल्डिंग उभी केली. 2 वर्षात मी इथे बदलून आले रिक्वेस्ट ट्रान्सफर घेऊन मेंटल हॉस्पिटलला, आणि त्यामुळे मला मेंटल हॉस्पिटलचा पण एक्सपिरियन्स मिळाला.
ग्रेट. अच्छा.
तोही मला इथे उपयुक्त ठरतोय आणि तो आवश्यक होता.
आवश्यक.
परमेश्वराने अशीच योजना केलेली होती असं म्हणायला हरकत नाही.
योजना. ग्रेट.
इथे आल्यानंतर सुरू केलं, नोव्हेंबर 16ला सुरू झालं. मी 17ला इथे आले, जून 17ला ट्रान्सफर घेऊन. सप्टेंबर 18ला मी रिटायर झाले नियत वयोमानानुसार.
अच्छा.
आणि मग इथे पूर्ण लक्ष द्यायचं. आणि माझं असं मत होतं की 2021पर्यंत, म्हणजे 19, 20, 21, 3 वर्षामध्ये आपल्याला हवं त्याप्रमाणे व्यवस्थित मोठं हे उभं करायचं आहे सगळा प्रकल्प. पण त्याला यश आलं नाही, काही अडचणी आल्या, वेगवेगळ्या अडचणी माणसाला येतात काम करत असताना. जो काम करेल त्यालाच अडचणी येतात, जो काम करत नाही त्याला अडचणीच माहीत नसतात, म्हणजे काही वाटत नाही त्याचं.
खरं आहे हे.
तर ह्या सगळ्या अडचणींमध्ये मात करत करत 21 साल पण गेलं, माझ्या हातून काही झालं नाही. जागा बघतच होते. गव्हर्मेंटकडे जवळजवळ 3 वेळा प्रयत्न केला गव्हर्मेंटची जागा मिळावी म्हणून. तिथून प्रत्येक वेळेला मला नकारच आला वेगवेगळ्या कारणास्तव आणि त्यामुळे ती काही जागा मिळाली नाही. शेवटी असं ठरवलं की आपल्याला जसं जमेल तशी जागा खरेदी करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या ह्याच्यामध्ये ही जागा केळ्यामध्ये 9 एकर 28 गुंठे जागा घेतली.
Oh my God.
स्वस्तात मिळाली म्हणून घेतली, पण त्याला रस्ताच नव्हता.
अच्छा.
मग त्या जागेला रस्ता मिळण्यासाठी दुसरीकडे धडपड करावी लागली आणि मोठी जागा कारण नसताना घ्यावी लागली. ती पण मी माझ्या नावावर खरेदी केली, कारण मला संस्थेचं काम उभं करायचं होतं आणि त्यामुळे आता तिथे रस्ता होणार आहे. रस्ता ग्रामपंचायतीला वर्ग केलेला आहे जागा, जवळजवळ 1.75 एकर जागा फक्त रस्त्यासाठी वर्ग केली गेली, कारण 40 फुटी रस्ता लागतो, त्याच्याशिवाय बिल्डिंगला परमिशन्स मिळत नाही.
बरोबर आहे.
आणि मग ह्या सगळ्या परमिशन्स घ्यायला आम्हाला जवळजवळ 1.5 वर्ष लागलं आणि 1.5 वर्षांनी सगळ्या परमिशन्स झाल्या. आता आम्ही खऱ्या अर्थाने ब्रोशर छापून वगैरे ह्याची ॲडव्हर्टाइजमेंट म्हणा किंवा प्रचार करायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून आम्हाला याच्यासाठी निधी उपलब्ध व्हावा लागेल. कारण माणसं आणि पैसा ह्या दोन गोष्टी असल्याशिवाय हे काम होणार नाही आहे.
100%.
आणि तिसरं मटेरियल, पैसा असला तर मटेरियल मिळू शकतं.
अगदी बरोबर.
त्यामुळे मॅन मनी मटेरियल ह्यातलं मॅन पॉवर आणि मनी ह्या दोन गोष्टी आपल्याला उभे करणं अत्यंत गरजेचं असल्यामुळे मी त्याच्या पाठी आता लागलेले आहे. बांधकाम सुरू झालेलं आहे. 20 डिसेंबरला आमची पायाभरणी झाली आणि खरोखर तिथे बांधकाम अतिशय चांगलं, विजय पाटणकर म्हणून आर्किटेक्ट आहेत ते आणि विशाल पाटणकर इंजिनियर आहेत.
अच्छा. अरे वाह! अच्छा.
अशा प्रकारे त्यांची एक चांगली टीम मला मिळालेली आहे. अतिशय चांगली टीम आहे, प्रामाणिकपणे काम करतायत.
छान नाव आहे त्यांचं.
आणि ते म्हणजे आम्हाला सगळ्या टीमला विचारून विचारून ते बदल घडवत असतात.
ग्रेट.
काय पाहिजे काय नको, हे असंच झालं पाहिजे या दृष्टीने पण ते प्रयत्न करत असतात. आत्ताच इथून गेले ते ओंकारमुळे, त्यांचं तर इतकं पूर्ण वेळ सहकार्य असल्यामुळे हे काम उभं करायला मला थोडंसं खूपच, थोडं म्हणजे खूपच मदत होते आणि मला थोडा रिलीफ मिळतो त्याच्यातून, त्या कामातून.
बरोबर. बरं. मदत होते. बरोबर.
तर अशा प्रकारे आम्ही ते काम उभं करायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये 160 लोकांची सोय होईल अशा 40 rooms, म्हणजे 40 रूम्समध्ये प्रत्येकामध्ये टॉयलेट बाथरूम आणि सगळ्या सोयी असणार आहेत.
ओह my God. अरे वाह!
प्रत्येकाला भरपूर उजेड आणि अशा सोयीने ते करतोय. त्याचप्रमाणे खाली 100 लोकांसाठीचा डायनिंग हॉल, 4 डॉर्मेटरीज 20-20 लोकांसाठी, असा तो प्लॅन आहे.
ग्रेट.
तुम्ही ब्रोशर बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच.
नक्की.
आणि त्या जागेमध्ये परत आत्ता कालच आम्ही जाऊन आलो, तर बाबा मध्ये जो चौक येतो त्याच्यामध्ये काय करायचं, कारण 2 ओपन टू स्पेस आहेत, अशा प्रकारची बिल्डिंग आहे.
बरोबर.
तर मध्ये काय करायचं हे आमचं चाललेलं होतं, लॉन घालायचं का, फरशी बसवायची का, काय करायचं. त्याच्यामध्ये मी असं सुचवलं की आपल्याला वॉटर हार्वेस्टिंग ते करायला लागणार आहे.
अरे वाह!
तर त्याच्यामध्ये एका ह्याच्यामध्ये पूर्ण आम्ही टाकी बसवतोय खाली अंडरग्राऊंड आणि वरती कोबा करणार की जेणेकरून तिथे आपल्याला वावरताही आलं पाहिजे आणि त्याच्यावर जर उन्हाळ्यामध्ये सारवलं तर तीही सुंदर दिसेल, असा एक विचार आहे.
बरोबर. अरे वाह!
दुसऱ्या ह्याच्यामध्ये गणपती मंदिर आणि मग बाकीचं छोटंसं असं बैठक व्यवस्था वगैरे केली जाणार. दोन्हीकडे छोटीशी फुलांची बाग असणार आहे. या व्यतिरिक्त राहिलेल्या जागेमध्ये
हे सर्व डोळ्यासमोर आलं.
आम्ही 4 एकरमध्ये जवळजवळ 400 झाडं लावतोय आणि ती वनराई डेव्हलप करतोय. त्याच्यामध्ये जंगली झाडं, आयुर्वेदिक झाडं, औषधी झाडं आणि त्याच्याचबरोबर काही फळांची झाडं, म्हणजे फळं जी काय लागतील ती बहुतेक आम्ही विकत न घेता तिथेच पिकलेली ह्या लोकांना, आजी आजोबांना मिळू शकतील, सेंद्रिय खतापासूनच ती बनवली जातील, हा विचार करून त्याच्या पुढचा जो स्टेप आहे ती म्हणजे की त्या ठिकाणी आम्हाला गोपालन करायचं आहे.
तिथूनच. ग्रेट.
तिथे आम्ही गोठा प्लॅन करतोय की जेणेकरून त्या गोठा प्लॅनचा उपयोग त्या वनराईसाठी खत म्हणून पण होऊ शकेल. इकडे आम्हाला थोडाफार गॅससाठी उपयोग झाला तरी होऊ शकेल आणि दूध दुभतं पण घरचं इथे मिळेल आणि चांगलं मिळेल.
किती दूरदृष्टी आहे मॅडम.
कारण हां, ह्या विचाराने आत्ता आम्ही सध्या ते काम सुरू केलेलं आहे.
खूप छान.
पण याच्यासाठी आम्हाला भरपूर फंड लागणार आहे.
निश्चित.
नुसत्या कन्स्ट्रक्शनचा खर्च आमचा 8.5 कोटी आहे. या व्यतिरिक्त वनराईचा वेगळा आहे, गोठा प्लॅनचा वेगळा आहे, बाकीचं सगळं प्लॅनिंग आहे.
मॅडम, तुमचं कार्य इतकं मोठं आहे ना आणि तुमचं नाव इतकं छान आहे सगळीकडे की तुम्हाला स्वतःहून लोकं येतील.
तिथे एक श्रीकृष्णाचं.
हे याची मला खात्री आहे आणि मी सुद्धा याद्वारे एक आवाहन करेन की खरंच केली पाहिजे ही मदत.
हो, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे आजी आजोबा राहणार आहेत ना, तर राहून गेलेली लोकच प्रचार करतायत.
नक्कीच.
आत्तापर्यंत म्हणजे ह्या ह्या वर्षभरातच आम्ही लोकांपर्यंत पोचलोय, नाहीतर आमच्याकडून आजी आजोबा जे गेलेले आहेत तेच आमच्याकडे लोकं पाठवत आहेत.
बरोबर.
आणि आता अशी स्थिती आहे की माझ्याकडे 20 लोकांचीच राहायला सोय आहे आणि दर महिन्याला 10 ते 12 मला फोन येत आहेत आणि मला नाही म्हणून सांगावं लागतं किंवा मला रेफरल द्यावं लागतं की तुम्ही इकडे जा, तिकडे जा, त्यांच्या परिस्थितीनुसार आणि त्यांच्या सोयीनुसार असं मला सांगावं लागतं.
हो. बरोबर. बरोबर.
मला ती थोडीशी खंत वाटते. जर आमचं 1-2 वर्षातच हे सगळं पूर्णत्वाला गेलं तर खरोखरच आम्हाला त्याचा इतका फायदा होईल की लोकांना इथे सोय होईल, खूप सोय होणार आहे.
जाणार. हो. लोकांची खूप चांगली सोय होणार आहे आणि आजची ती गरज आहे मॅडम.
आजची गरज आहे.
खरंच.
अच्छा, आता सध्या इथे जे चालू आहे याच्यामध्ये 19 लोकांची सोय असलेलं 9 रूम्स आणि छोटंसं किचन आणि मग आम्ही डायनिंगला बाहेर सोय केलेली आहे, तुम्ही पाहालच.
आहे.
तर यामध्ये आमचं जे काही रुटीन आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगते.
हो.
सकाळी 5:30पर्यंत सगळ्यांच्या आंघोळी 6 वाजेपर्यंत आटपल्या असतात. 5:30 ते 6 चहा आणि बिस्किट देतो आम्ही.
अच्छा.
त्यानंतर 8 वाजता नाश्ता आणि दूध असतं. 8 ते 8:30 ते क्लोज होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर 11:30 ते 12 या दरम्यान सगळ्यांना जेवण मिळतं.
अरे वाह!
फक्त शाकाहारी जेवण असतं आमच्याकडे, मांसाहार कुठलाही नाही आहे.
हो, हो.
त्यानंतर कारण ह्या वयात तो सहनही होत नाही आणि आम्ही ते उद्दिष्टच ठरवलेलं आहे की फक्त शाकाहारी जेवण द्यायचं सगळ्यांना.
बरोबर मॅडम. हो, हो.
जेवणामध्ये आम्हाला त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कुणाला तिखट नको असेल, कुणाला साधा भात नको, मऊ भात हवा आहे, तर ते आम्ही तेवढं हे करत असतो. काही लोकांना नळीने जर अन्न भरवलं जात असेल तर त्याप्रमाणे लिक्विड डाएट पण आम्ही त्यांना देतो इथून. हे झाल्यानंतर संध्याकाळी 3:30 ते 4 या वेळेमध्ये चहा किंवा चहाच असतो, कोण कॉफी घेतं त्यांना कॉफी असते.
बरोबर. बरोबर.
4:30 ते 5च्या दरम्यान काहीतरी खाणं किंवा सूप असतं, कारण हलका आहार.
अच्छा. हो, हो.
आणि 7:30 वाजता जेवण असतं. आम्ही 7ला सुरुवात करतो कारण बेड रिडन असतील त्यांना भरवावं लागतं.
हो, हो. अगदी.
आणि मग ते 8 वाजेपर्यंत त्यांची जेवणं आटपतात. म्हणजे सगळ्या कर्मचाऱ्यांना आटपायला 9, 9:15 होतात. 9 वाजेपर्यंत सगळं आटपलं जातं, 9 ते 9:30पर्यंत. तर हे आमचं झालं रुटीन. या व्यतिरिक्त आमच्याकडे कार्यक्रम काय होतात तर इतर कुणी लोकं व्हिजिट करतात, तेही कार्यक्रम करतात, विशेष करून शाळा, कॉलेजेस, नर्सिंग कॉलेजेस अशी लोकं जी येतात, विद्यार्थिनी येतात, ते आपले कार्यक्रम इथे सादर करतात.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे थोडासा विरंगुळा होतं.
बरोबर.
मध्येच कधीतरी भजन कीर्तन असे कार्यक्रम आम्ही ठेवतो, प्रवचन वगैरे.
बरोबर.
याचबरोबर कधी मुलाखत वगैरे पण एखादी ठेवली जाते इथे.
अच्छा.
या व्यतिरिक्त रेग्युलर कार्यक्रम जे आहेत ते म्हणजे आमच्याकडे रोज सकाळी सकाळी असं विशेष काय नसतं, फिरून येतात काही लोकं.
हो, हो.
2 पेपर असतात ते वाचतात, मराठी पेपरच आहेत आत्ता सध्या, कारण सगळी मराठीच लोकं आहेत त्यामुळे.
हो, हो. अच्छा, अच्छा. हो, हो.
त्याच्यानंतर दुपारी 3 ते 4 काही नसतं, पण 4 वाजता भजन सुरू होतं, ते 1.5 तास असतं.
अच्छा. अरे वाह!
हां, पूर्वी मी म्हणायचे, पण आता मला बाहेर पडायला लागतं त्यामुळे तिथे वेळ रेग्युलर देता येत नाही.
हो. देता येत नाही.
त्यामुळे आम्ही ती कॅसेट लावतो भजनाची, कलावती यांच्या भजनाची लावतो. त्या 1.5 तास त्यांचा वेळ जातो, 4 ते 5:30 किंवा 4:30 ते 6. त्याच्यानंतर मग TV चालू केला जातो. TV जवळजवळ 1, 2, 2.5, 3 तास चालू असतो जेवेपर्यंत वगैरे. तर आता सध्या ते जेवण आणि ते एकत्रच होते, ही थोडीशी अडचणीची बाब आहे, पण पुढे गेल्यानंतर तो बदल होईल. ते झाल्यानंतर दुसरं काही विशेष कार्यक्रम नसतो. पूर्वी आम्ही कोरोनाच्या आधी ट्रिप्स वगैरे काढत होतो यांच्या, पण आता ट्रिप्स नाहीत. पण दर्शनाला आम्ही आधिष्ठीला घेऊन जातो. इथून जवळच आधिष्ठीचं मंदिर आहे शिरगावातलं.
बरोबर.
त्या आधिष्ठीला सगळ्यांना जेवढ्यांना नेता येईल तेवढ्या सगळ्यांना आम्ही दसरा म्हणा, दिवाळी म्हणा, असे सण उत्सव असतात तेव्हा दर्शनाला घेऊन जातो आणि नंतर येऊन त्यांचा नाश्ता होतो. अशा प्रकारे म्हणजे विरंगुळा असं दुसरं काय आत्ता सध्या तरी नाही आहे. ही एक आहे, हे माध्यम आहेत.
इथे एकूण 13 कर्मचारी आहेत आणि कर्मचारी इतके चांगले आहेत की मला त्यांना सांगावं लागत नाही, त्यांचं ते मनाने काम करतात, व्यवस्थित करतात.
हे नशीब आहे फार.
चुकलं किंवा कमी जास्त झालं तर तेवढंच फक्त मी मार्गदर्शन त्यांना करत असते. त्याच्यानंतर ॲडमिशन्स येण्यापासून जाण्यापर्यंतची सगळी तयारी त्यांच्या माध्यमातून होत असते. फक्त कुणाला बरं नसलं, काय झालं ते मला सांगतात. त्यावेळेला कोण पडलं, काही वेळा पडू शकतात ना, वयस्कर असतात, चालताना पाय घसरला, काय झालं, हे जे घरात घडतं ते इथेही घडू शकतं. आणि मग अशा वेळेला मात्र आम्ही काय करतो तर त्यांना योग्य ठिकाणी रेफर करतो. विशेष करून आमच्या इथे 2 डॉक्टर आम्हाला चांगली मदत करतात. एक डॉक्टर मिलिंद खेर म्हणून आहेत शिरगावातच.
हो, हो.
हां, ते जेव्हा जेव्हा बोलवतील तेव्हा येतात किंवा आम्ही त्यांच्याकडे जातो. मिलिंद खेर आमच्याकडे येतात, कधी ते सल्ल्याने देतात, कधी आम्ही पेशंटना त्यांच्याकडे घेऊन जातो. अशा प्रकारे ते मदत करतात. त्याचप्रमाणे कासारवेलीचे डॉक्टर पराग दाते आहेत, तेही आम्हाला बोलवलं की ताबडतोब उपलब्ध होतात आणि जी लागेल ती आम्हाला सगळी मेडिसिनची फॅसिलिटी म्हणा किंवा काही ना ह्याच्या म्हणजे उपचार करायचे आहेत बाबा, कॅथेटरायझेशन करायचं आहे, राईस ट्यूब घालायचे, याच्यासाठी ते आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करतात.
हो. ग्रेट.
अशा प्रकारे इथे आम्हाला डॉक्टरांची पण मदत चांगल्या प्रकारे होते लागेल तेव्हा.
मॅडम, तुमचं कार्य एवढं मोठं आहे ना, की असं कुणाला तरी तुमच्यासाठी करायला मिळावं, सेवा, हे त्यांचं भाग्य आहे. आणि हे दोन्ही डॉक्टर खरंच म्हणजे त्या मीडियममधूनच सर्व करत असणार आणि त्यांचे खरंच अनंत म्हणजे त्यांना सुद्धा सलाम तुमच्यासोबतच.
खरं सांगायचं तर ते दोघेही डॉक्टर आहेत ना, ते डिवोटेड आहेत आणि ते डिवोटेड इतरांसाठी सुद्धा आहेत, फक्त आमच्या आश्रमासाठीच आहेत असं नाही.
ग्रेट. खरंच.
त्यामुळे ते आम्हाला खूपच चांगली मदत करतात.
बरोबर.
अशा प्रकारे आम्ही इथे, आणि जेव्हा इमर्जन्सी असते तेव्हा मग आम्ही डायरेक्ट रिफर करतो पेशंट. म्हणजे बाबा आर्थोपेडिकची केस आहे तर मग आर्थोपेडिकला दाखवून इथे वेळ घालवण्यापेक्षा ताबडतोब तिथे न्यायचं. सर्जरीसाठी आहे तर आवश्यक त्या ठिकाणी होतो.
बरोबर.
इथे आमच्याकडे शिबिरं पण, आरोग्य शिबिरं होतात.
अच्छा.
हां, आत्ताच 4 दिवसापूर्वी एक शिबिर झालं. कोतवडे प्राथमिक आरोग्य केंद्राने ते आयोजित केलं होतं आणि त्या ह्याला रिस्पॉन्सही चांगला मिळाला, त्यांचे रिपोर्ट्सही आले.
हां.
त्याच्यामुळे आम्हाला समजलं की जे डायबिटीसवाले आहेत त्यांची शुगर थोडीशी जास्त प्रमाणामध्ये आहे.
हां, हां.
त्यांच्या नातेवाईकांना आम्ही ताबडतोब कळवलं.
बरोबर.
आता त्याप्रमाणे पुढच्या उपचारांना सुरुवात होते.
नक्कीच.
अशा प्रकारे कॅम्पही घेतले जातात, डोळ्याचे कॅम्प होतात, काहींना चष्मे दिले जातात इथे.
खूप छान. अच्छा. अरे वाह!
म्हणजे असे वेगवेगळे कॅम्प आम्ही अरेंज करत असतो, कार्यक्रमही अरेंज करत असतो, गाण्याचे म्हणा इतर काही.
अरेंज कर.
तर अशा प्रकारे त्यांचा वेळ घालवण्याचं पण हे छोटंसंच आहे.
आता आम्ही पण लवकरच तुमच्यासाठी इथे प्रोग्राम करणार. तुम्हा सर्वांना छान गाणी ऐकवणार.
खूप खूप छान होईल,
आणि हे मॅडम, आम्ही असं आजच एकच वेळ असं नाही, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला सांगाल ना, येऊन तुमच्यासाठी तुमची सर्वांची करमणूक करणार.
नक्की खूपच छान होईल, कारण त्याची गरज आहे, गरज आहे.
गरज आहे मॅडम. हो, हो.
अजून आम्हाला एक डे केअर सेंटर सुरू करायचं आहे.
म्हणजे ते खरं म्हणजे मी वृद्धाश्रम सुरू करण्याच्या अगोदर पहिलं करणार होते, पण त्याला अजूनही मला हवं तसा स्कोप मिळालेला नाही.
अच्छा. बरोबर.
तर मला त्याच्यासाठी एक जागा लागणार आहे, रिकामी जागा. जर कुठेही असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला किंवा एक आजी आजोबा तिथे राहत आहेत बाबा आणि मोठं घर आहे, तर अशा ठिकाणीसुद्धा आम्ही ते सुरू करू शकतो आहे. त्यांचा विरंगुळा होईल, संध्याकाळी त्यांना परत राहता येईल तिथे, आम्हाला कोणताही आमचा अडथळा असणार नाही.
गुड.
असं म्हणजे दिवसभरासाठी ते केंद्र असेल, सकाळी 7 ते संध्याकाळी 7 तिथे आजी आजोबा राहतील. त्यांचाही वेळ जाईल, तिथे असणारे आजी आजोबा असतील तर त्यांचाही वेळ जाईल. किंवा आम्हाला भाड्याने किंवा काही कराराने मिळालं तर 1-2 वर्षासाठी हवं आहे, कारण 2 वर्षानंतर आमची बिल्डिंग तयार होते, तर आम्ही त्या त्या बाबतीतही तोपर्यंत विचार करू शकतो असं.
खूप छान संकल्पना आहे. तुमचं स्वतःचं. येस. हो, हो. खूप छान मॅडम.
आणि त्याची गरज आहे आणि ती सुप्त गरज अजून लोकांच्या लक्षात आलेली नाही आहे.
गरज आहे. बरोबर.
पण घरात एका व्यक्तीला ठेवून व्यक्ती जेव्हा व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने बाहेर जाते त्यावेळेला ती खंत कायम डोक्यात असते की त्यांनी औषध घेतलं असेल का, जेवण मिळालं असेल का, काहीतरी पेटून गॅस पेटवला, फॅन राहिला, असं काही झालं असेल का, नळ चालू राहिला असेल का, अशा अनेक.
100%. या सगळ्यातून मी स्वतः गेले आहे. त्यामुळे मी पण VRS लवकर घेतली.
हां,
त्यापैकी हे एक कारण होतंच.
अच्छा. तर ही सोय त्यांच्यासाठी केली जाणार आहे.
खरंच.
त्यांचाही विरंगुळा होईल, दिवसभर ते छान राहतील आणि घरी गेल्यानंतर तेही थकलेले छान झोपतील आणि सकाळी उठून परत फ्रेश होऊन परत आपल्या डे केअर सेंटरमध्ये येऊ शकतील.
नक्कीच. अगदी. अगदी बरोबर. नक्की.
तर ही एक इच्छा आहे. जागेअभावी ते अजून सुरू केलेलं नाही आहे, तर जागेचा शोध सुरू आहे आणि ते मिळालं तर अगदी ज्या दिवशी आम्हाला तशी जागा मिळेल त्याच्या 8व्या दिवशी आम्ही तिथे सुरू करू.
होणार मॅडम लवकरच. ग्रेट.
कारण दोन्ही वृद्धांची सोय आपल्या इथे केली जाते आता सध्या. याच्यामध्ये अगदी बेडरिडनसुद्धा आहेत आणि चालते फिरते फिरून येणारे सुद्धा आहेत.
बरोबर.
आणि मध्यम ह्याच्यामध्ये जर विचार करायचा झाला तर मानसिकरित्या थोडीशी दुर्बलता आलेले आणि त्यांना औषधोपचार चालू आहेत आणि आता ते शांत स्थितीमध्ये आहेत, असेही आमच्याकडे आजी आजोबा आहेत.
बरोबर.
मी त्यांना रुग्ण कधीच म्हणत नाही, याचं कारण ते रुग्ण नाही आहेत, ते माझ्याकडचे आजी आजोबा आहेत.
नाही. नाही येत. येस. किती छान.
तर या पुढचा जो प्लॅन आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांसाठी वेगवेगळी डिपार्टमेंट्स केली जातील, जेणेकरून त्यांना वावरतानाही काही वाटणार नाही आणि त्यांची शुश्रूषा करताना त्या कर्मचाऱ्यांनाही त्याच डिपार्टमेंटला काम करताना त्यांचे सगळे काय प्रश्न आहेत ते माहीत असतील आणि त्याला उत्तरं दिली जातील.
हं. हो. हां. बरोबर. बरोबर. बाय.
आता प्रश्न असा निर्माण होतो, हे वेगळं का नाही आणि का करायला हवं आहे?
बरोबर.
हां, तर वेगळं नाही म्हणजे आता जागेच्या अभावी आहे त्या जागेमध्ये मॅनेज करते.
हो. हो, हो.
आणि वेगळं का हवं हे सांगते की जर समजा एखादा चालता फिरता आजी किंवा आजोबा आहेत आणि जर एखादे बेडरिडन आहेत तर त्यांच्यासाठी केलेलं काम पाहिल्यानंतर त्यांना असं वाटतं की मलाही होत नाही आहे, मलाही हे सगळं मिळावं.
हां. हो. हां. बरोबर.
पण त्यांच्यात ताकद असते.
किती छान. असते.
हां, आणि ती कुठेतरी दबली जाते हे बघितल्यानंतर.
बरोबर. हो, हो.
मीही काहीतरी करतोय ह्याच्यासाठी, संस्थेसाठी, किंवा माझे नातेवाईक करतायत, मग मलाही मिळायला पाहिजे ह्या सगळ्या सोयी.
अगदी. बरोबर. हो.
आणि याच्यामुळे चालती व्यक्ती बसून राहते, तर हे व्हायला नको आहे, म्हणून यांच्यासाठी डिपार्टमेंटल सेपरेशन हे गरजेचं आहे, गरजेचं आहे.
बरोबर मॅडम. गरजेचं आहे. मॅडम, तुम्ही तुमचा वेळ, अमूल्य वेळ मला दिलात. तुमचं काम असताना सुद्धा थोड्या थांबलात, सर्व माहिती करून दिलात आणि खूप वर्षापासून मी तुमची फॅन आहेच. मी तुमचा खूप आदर करते आणि तुमच्यासारख्या पर्सनॅलिटी बरोबर आज प्रत्यक्ष माझी भेट झाली हे माझं भाग्य. मंडळी, पॉझिटिव्हली पाहिलं ना तर ही खरंच खूप चांगली सोय आहे. कधी आपल्या व्यस्ततेमुळे आईवडिलांकडे हवं तेवढं लक्ष देता येत नाही, अगदी आपली इच्छा असूनही. आणि जर घरी एकटं ठेवलं तर खूप काळजी वाटत बसते. प्रत्येकाला आपल्या आईबाबांबद्दल प्रेम असतंच, पण घरापेक्षा किंवा घरा इतकीच काळजी जर कुठे घेतली जात असेल तर समतोल साधण्यासाठी स्वगृहसारख्या संस्था वरदान आहेत. आयुष्याच्या संध्याकाळी अशा संस्थेमुळे एक नवीन कुटुंब मिळतं, नवीन मित्रमैत्रिणी मिळतात. मंडळी, एक सांगू तुम्हाला, एका ठराविक वेळी निर्णय घ्यावा लागला तर मी स्वतः मॅडमच्या स्वगृहीला आनंदाने राहायला येईन. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे नवीन केळेला जी इमारत होते आहे तिथे आपण दिवसभर सुद्धा आपल्या आईबाबांना ठेवू शकतो, रात्री घरी घेऊन जाऊ शकतो. नवीन इमारतीसाठी होणाऱ्या खर्चासाठी जास्तीत जास्त लोकांनी मदत करावी अशी या ब्लॉगद्वारे मी विनंती करते. मॅडमसाठी एकच वाक्य येतं, तेथे कर माझे जुळती. स्वगृह आणि नवीन होणारी इमारत यांचा पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. Thank you, thank you so much.